नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण शेळी मेंढी अनुदान जे काही आता नवीन योजना आली आहे त्यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे. शेळ्या घ्या, मेंढ्या घ्या, तुम्ही वीस शेळ्या शंभर शेळ्यापर्यंत तुमच्या जर शेळ्या असतील तरी सुद्धा तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे. तुमच्याकडे शेळ्या असतील, मेंढ्या असतील तरी अनुदान मिळणार आहे आणि जर तुम्ही घेणार असाल तरी सुद्धा तुम्हाला अनुदान मिळणार आहे. त्याच्यासाठी जो काही चारासाठी मिशन लागते त्यासाठी सुद्धा पन्नास टक्के अनुदान आहे. अशा एकूण अठरा योजना आहेत. या एकूण अठरा योजनेसाठी जे काही कागदपत्र लागतात आणि जी काही पात्रता आहे आणि तो फॉर्म कसा भरायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे वेळ न घालवता आपण लवकरात लवकर व्हिडिओ चालू करूया आणि चॅनलवरती जर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला बघूया कसा भरायचा ऑनलाईन फॉर्म. तर मित्रांनो बघा, गुगलवरती गेल्यानंतर तुम्ही Mahamesh dot O R G असं टाकल्यानंतर तुम्ही सर्च बारमध्ये तुम्हाला असा इंटरफेस ओपन होतो. तुम्ही तर मित्रांनो या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा टेलिग्राम आमचा ग्रुप आहे तो जॉईन करा. तुम्हाला टेलिग्रामवरती तुम्हाला सुद्धा नवनवीन अपडेट्स लगेच ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत ते आम्ही टेलिग्रामवर देत असतो. त्यामुळे टेलिग्राम ग्रुप सुद्धा तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. Whatsapp ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करून घ्या. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ही मी लिंक देतो. असं टाईप केल्यानंतर बघा तुम्हाला या पेजवरती याल तुम्ही, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ लिमिटेड महाराष्ट्र शासन या पेजवरती तुम्ही या याल तर तुम्हाला पूर्ण दाखवलं जाईल. बघा mahamesh योजना पंधरा घटक पंच्याहत्तर टक्के ते पन्नास टक्केपर्यंत अनुदान आहे तुम्हाला. राजे यशवंतराव होळकर mahamesh योजना आहे ती. तर चला आपण बघूया नवीन अर्जाची नोंदणी कशी करायची. हे काय जे काही लाल बटन आहे त्यामध्ये बघा हायलाइट होत आहे, तिथं मग तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथं सर्व महत्त्वाच्या सूचना अशा त्यांनी दिलेल्या आहेत. अर्जदारा त्यांचा आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर वापरून एकदाच नोंदणी करता येईल, तुम्हाला दुसऱ्यांदा नोंदणी करता येणार नाही. त्यामुळे हा फॉर्म व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ बघा कसा भरायचा, कारण एकदाच नोंदणी करता येणार नाही, नंतर नोंदणी करता येणार नाही, कारण तुमचा आधार कार्ड इथं रजिस्टर केलं जातं. त्यानंतर बघा नवीन अर्ज अर्जदार नोंदणी याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बघा दिलेलं असेल असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला असे चिन्ह दिलेली सर्व माहिती भरणे आहे. बघा इथं स्टारचे जे काही चिन्ह दिलेलं आहे इथं बघा स्टारचं, ती सर्व माहिती तुम्हाला भरायचीच आहे, ते तुम्हाला स्किप करून चालणार नाही. त्यामध्ये बघा तुम्हाला अर्जदाराचा प्रकार विचारला, तुम्ही बचत गटामधून भरत असाल तर बचत गट करा, वैयक्तिक भरत असाल तर वैयक्तिक वैयक्तिकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं असा इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला ज्या काही लक्षात घ्यायच्या बाबी आहेत ते तुम्हाला इथे दिले आहेत, ते तुम्ही तुम-, पूर्णपणे वाचून घ्या. तुम्ही इथं अठरा वर्ष पूर्ण असतील तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहे. एका आधार कार्डावर एकच नोंदणी होऊ शकते. ह्याच्या बंद वाचल्यानंतर त्या बंद करायच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा पहिले नाव तुमचे जे काय आहे तिथे टाकायला सांगितलं आहे, त्यामुळे तुमचं जे काही आधार कार्डावरती पहिले नाव आहे ते तुमचं टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे विचारलं आहे तुमच्या वडिलांचं नाव, वडिलांचं जे काही नाव असेल तुमचं ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे आडनाव, आडनाव इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर इथे तुम्ही टाकून घ्यायचा आहे आणि आधार कार्ड नंबर परत इथं पुष्टी करा म्हणून सांगितलं आहे, तोच आधार कार्ड नंबर तुमचा जो काय आहे तो इथं परत तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा उद-, जन्मतारीख तुम्हाला विचारले, जी काही तुमची जन्मतारीख असेल ती तुमची इथं जन्मतारीख टाकून घ्या. तुमची जन्मतारीख टाकल्यानंतर तुम्हाला इथं वय आपोआपच इथं कलेक्ट केलं जाईल. त्यानंतर तुमचं लिंग जे काय आहे ते तुम्ही लिंग इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर चालू असलेला टाका, कारण त्यावरती तुमचे मेसेज वगैरे तुमची जी काही पुढली प्रक्रिया आहे ती त्यावरती तुम्हाला मेसेज येणार आहे.
त्यानंतर ईमेल I D हा स्टार नाही, त्यामुळे तुम्ही टाकला नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर तुम्ही दिव्यांगातून अर्ज करणार असाल, तुम्ही जर अपंग असाल तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे, अपंग असाल तर होय करा, नसेल तर नाही म्हणून करा. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका जो काही आहे तो तालुका इथे जिल्हा निवडल्यानंतर तालुका येतो तो तालुका निवडायचा आहे. तुमचं गाव जे काय आहे ते गाव इथे टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर जात प्रवर्ग तुमचा आपोआप तिथे येऊन जाईल. त्यानंतर तुमची जी काही जात आहे तुम्हाला इथे टाकायची आहे. यामध्ये भरपूर असे कॅटेगरी आहे, त्यामध्ये तुमची पूर्ण मराठीमध्ये आहे, त्यामध्ये तुमची जी काही जात आहे तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आहे, ती सिलेक्ट करून तुम्ही इथे टाकू शकता. जात प्रमाणपत्र आहे का इथे तुम्हाला विचारले, त्यानंतर होय करा, नाही केलं तर तुमचा फॉर्म भरता येणार नाही. तुम्हाला जात प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे, तुम्ही नसेल तर काढून घ्या. होय म्हणून केल्यानंतर तुमचा फॉर्म पुढे जाणार आहे, नाही केलं तर तुमचा फॉर्म पुढे जात नाही. तुमच्याकडे जात प्रमाणपत्र आवश्यक आहे, ते मॅन्डेटरी आहे. रेशन कार्ड क्रमांक जो काही तुमचा असतो बारा अंकी, तो रेशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. रेशन कार्डावरती चार अंकी दोन अंकी वगैरे असतं, ते टाकू नका, बारा अंकी संपूर्ण नंबर टाका. बारा अंकी नंबर कसा काढायचा आहे जर तुम्हाला माहिती नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याचा व्हिडिओ देतो, दोन मिनिटाचं काम आहे. तुम्ही बारा अंकी नंबर सुद्धा तुमचा शोधू शकता फक्त आधार कार्डावरून. डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ बघा किंवा चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती सबस्क्राईब करून तुम्ही व्हिडिओ तो बघू शकता. त्या रेशन कार्डचा नंबर कसा काढायचा, फक्त आधार कार्डावरून तुम्ही रेशन कार्डचा बारा अंकी नंबर काढू शकता, कुठेही जायची गरज नाही. फक्त तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन पाहिजे. तुम्ही रेशन कार्ड इथे नंबर टाकून घ्यायचा आहे. रेशन कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्ही विवाहित आहे का असं मी विचारले, तुम्ही विवाहित असाल तर हो करा, नसेल तर नाही करा. विवाहित आहे का होय केल्यानंतर तुम्हाला बघा तुमच्या पुढे असे ऑप्शन येतात. तुम्ही एकूण अपत्याची तुमची जी संख्या आहे, तुम्हाला जी काही मुलं आहेत त्या त्यांची संख्या तुम्हाला लिहायची आहे आणि नंतर तुम्हाला त्यात पुढे कॅट विचारलं जाते. दिनांक एक मे दोन हजार एक व त्यानंतर माझ्या एकूण जन्माला आलेल्या मुलांची संख्या. दोन हजार एक नंतर जर तीन मुलांचे आप, आप, तीन अपत्य असतील तुम्हाला तर तुम्ही या योजनेसाठी लाभार्थी नसणार आहे. अशातला हा प्रकार आहे, कारण दोन हजार एक नंतर तो नियम आला होता की तीन अपत्यांना सरकारी कोणत्याही योजना मिळणार नाही. त्यासाठी हे त्यांनी विचारलं, हे मॅन्डेटरी नाही, तुम्ही नाही भरलं तरी चालेल. बँकेचं नाव, तुमची जी काही बँक आहे त्या बँकेचं नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे आणि तुमचं जे काही खाते क्रमांक आहे, तुमचा बँकेचा जे काही खाते क्रमांक आहे ते टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर I F C code जो काही असतो तो I F C code टाकायचा आहे. तुमची जी काही बँकेची शाखा आहे ती टाकून घ्यायची आणि त्यानंतर तुमचा पिनकोड ते टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर बघा अर्जदाराची कौटुंबिक माहिती तुम्हाला विचारलेली आहे त्यांनी. अर्जदाराची कौटुंबिक माहिती म्हणजे अर्जदाराने बघा टीप सुद्धा त्यांनी दिलेली आहे. अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्याची नावे रेशन कार्डनुसार भरावी आणि तुमचं नाव वगळायचं आहे त्यातून, आणि जी काही रेशन कार्डवरती पाठीमागच्या पानावरती सिरियल प्रमाणे नाव असतात, सिरियलनुसार तुमची नावं इथं टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर बघा तुमची संख्या असेल, कुटुंबाची संख्या, आता रेशन कार्डवर किती संख्या आहे तुमची, पाच असेल, दोन असेल, चार असेल, ती तुम्हाला संख्या इथे तुम्ही टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इथे लिहायचं आहे त्यांचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक आता रेशन कार्ड सिरियलनुसार जे मागच्या पानावरती पहिल्या नंबरला कोणाचं नाव आहे त्यांचा आधार कार्ड नंबर टाका, त्यांचा आणि सद-, त्यांच्या सदस्यांचं नाव जे काही आहे पूर्ण ते लिहा. त्यानंतर जे काही लिंग असेल ते लिंग इथे सिलेक्ट करा. त्यानंतर त्यांचं जे काही वय असेल ते वय इथे टाकून घ्या. ते टाकल्यानंतर जे जशी तुमची जी काही माहिती आता वरती भरलेली आहे तर इथं आधार कार्ड क्रमांक, रेशन कार्डनुसार सदस्याचं नाव आणि ते आहेत का पुरुष आहे टाकायचं आणि त्यांचं वय इथं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर बघा नियम अटी वगैरे दिले आहेत, त्या नियम अटी आपल्याला मान्य आहे म्हणून डिक्लेरेशनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर सबमिट करा हा जो हिरवा बटन दिसतोय त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा पूर्ण अर्ज जो काय आहे, तुमची वैयक्तिक माहिती जी तुम्ही भरलेली आहे ती सर्व तुम्हाला इथं दिसेल. ती तुम्ही सर्व एकदा वैयक्तिक माहिती चेक करून घ्यायची, कारण पूर्ण माहिती भरायची. तुम्हाला जरी त्यात बदल करायचे असेल तर लाल याच्यामध्ये तुम्हाला बदल करा म्हणून दिला आहे आणि जर सगळी माहिती बरोबर असेल तर तुम्हाला सबमिट या करा या बटनावरती तुम्हाला हिरव्यामध्ये क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर बघा, योजनेला अर्ज करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्याव्यात असं त्यांनी दिलेलं आहे. पूर्ण माहिती वाचा, त्यानंतर वाचल्यानंतर बंद करा याच्यावरती क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला पुढचा पॉपअप ओपन होईल, योजना निवडा. तर बघा यामध्ये तुम्ही बघू शकता अठरा योजना आहे टोटल या याच्यामध्ये. आता बघा पहिल्यांदा पहिल्यांदा जी काही योजना आहे ते बघा आपण बघूया. कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढपाळ करण्याकरिता पायाभूत सोयी सुविधेसाठी सोयी सुविधेसह वीस मेंढ्या, एक नर मेंढा आणि मेंढीगट पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप करणे. म्हणजे बघा स्थायी म्हणजे एका जागी ज्या काही आता मेंढपाळ जे असतात ते मग स्थलांतरित मेंढपा मेंढपाळ सुद्धा असतात. म्हणजे या गावाहून त्या गावी, त्या गावाहून त्या गावी असं म्हणजे मेंढ चारत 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 दुसऱ्या गावी जाणे अशी मेंढर असतात, त्याला स्थलांतरित म्हणतात. आणि एका जागी राहून म्हणजे आता तुमचे एक खुद्द गाव आहे, त्या गावात तुमचा वाडा आहे मेंढरांचा आणि त्या वाड्यात दिवसभर तुम्ही मेंढरे फिरून आणता आणि एका जागेला स्थायी आहात. त्यासाठी स्थायी योजनेसाठी बघा वीस मेंढ्या आणि एक मेंढा नर जे काही आहे त्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे. त्यासाठी हा पहिला कॅटेगरी आहे. त्यानंतर दुसरी कॅटेगरी आहे स्थलांतरित पद्धतीने मेंढीपालन करण्याकरता पायाभूत सोयी सुविधेसाठी वीस मेंढा वीस मेंढ्या आणि एक मेंढा नर असा मेंढी गटासाठी तिथं सुद्धा पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे. जे स्थलांतरित मेंढपाळ आहेत त्यांच्यासाठी सुद्धा वीस टक्के त्यांच्यासाठी सुद्धा वीस मेंढ्या आणि एक मेंढा नरसाठी म्हणजे एकवीस टोटल, त्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे. बघा तीन नंबरला जे काय आहे, ज्यांच्याकडे स्वतःच्या वीस मेंढ्या किंवा त्यापेक्षा अधिक परंतु चाळीस पेक्षा कमी मेंढ्या आहेत त्या लाभार्थ्यांना सुधारित प्रजातींचा एक नर मेंढा पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्याकडे मेंढरं अगोदर जर असतील मेंढ्या तर सुद्धा तुमच्या वीस पेक्षा जास्त आणि चाळीस पेक्षा जर आत असतील तरी सुद्धा तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप करण्यात येणार आहे. तिथं ही तीन नंबर कॅटेगरी त्यांच्यासाठी आहे. स्थलांतरित करणारे आहे त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी दिले आहे पंच्याहत्तर टक्के आहे. ही सर्व पंच्याहत्तर टक्केची लिस्ट आहे. तर पन्नास टक्के अनुदान वाटप आहे बघा. कुट्टी केलेल्या हिरव्या चाऱ्यास मुरघास करण्याकरिता घास गाड्या बांधण्याचे यंत्र, मुरघासासाठी जे काही यंत्र पाहिजे तुम्हाला त्यासाठी सुद्धा पन्नास टक्के वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी ही चौदा नंबरचं कॅटेगरी, त्यासाठी पन्नास टक्के अनुदान तुम्हाला मिळणार आहे. बघा पशुखाद्य कारखाने उभारणीसाठी पन्नास टक्के अनुदान आहे. म्हणजे तुम्ही पशुखाद्य कारखाना जर उभार करणार असाल तर त्यासाठी सुद्धा ही चांगली बातमी आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला पन्नास टक्के अनुदान वाटप इथे मिळणार आहे. आता हे पंधरा कॅटेगरी पूर्ण झाली, आपण बघूया सोळा नंबरची मेंढ्यासाठी चराई अनुदान. चराई अनुदानासाठी बघा सोळा नंबरचा ऑप्शन आहे, किमान वीस मेंढ्या आणि एक मेंढा पशुधन असणाऱ्या मेंढपाळ कुटुंबांना माहे जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधीसाठी चोवीस हजार रुपये चराई अनुदान वाटप करण्यासाठी आहे. बघा सोळा नंबरचं कॅटेगरी चोवीस हजार तुम्हाला डायरेक्ट अनुदान तुम्हाला देण्यात येणार आहे, त्यासाठी दिलेलं आहे. सतरा नंबरचा बघा भूमिहीन मेंढपाळ कुटुंबासाठी अर्थबंदिस्त अर्धबंदिस्त बंदिस्त मेंढपाळाकरता किमान एक गुंठा जागा खरेदीसाठी किंवा तीस वर्षासाठी भाडेकरावर जागा घेण्यासाठी पन्नास हजार रुपयेच्या मर्यादेत पंच्याहत्तर टक्के अनुदान देणे.
म्हणजे जे काही त्यांच्या जागा आहे, भूमिहीन आहे, त्यांच्याकडे जागा नाही, मेंढपाळ आहेत, त्यांच्यासाठी हे सतरा नंबरचा ऑप्शन आहे. अठरा नंबरचा ऑप्शन बघा, चार आठवडे आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजाती शंभर कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान देणे. जे काही कुक्कुटपालन करणार आहे शंभर पक्ष्यांचं, त्याच्यासाठी सुद्धा पंच्याहत्तर टक्के अनुदान येतो तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यासाठी अठरा नंबरचा ऑप्शन आहे. तुम्हाला कोणत्या कोण कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे हिरवं बटन दिसते, पुढे चला, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला विचारलंय अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगर कंटक मंडळे, नगरपंचायतचा रहिवासी आहे का? तर त्यामध्ये तुम्ही असाल तर येस करा, नसेल तर नाही करा. ग्रामपंचायतमध्ये जर राहत असाल तुम्ही तर तुम्ही नाही करा. आणि त्यानंतर बघा तुम्हाला अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य शासकीय, निमशासकीय, शास निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्था संस्थेच्या सेवेत किंवा सेवानिवृत्ती वेतनधारी, शासकीय पदाचा लाभ घेणारा, तसेच राज्य, केंद्र शासन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आहे का? तुम्ही जर ते असाल तर होय करा, नसाल तर नाही करा. त्यानंतर बघा वरील नियम व अटी आपण भरले आहे ते डिक्लेरेशन तुम्हाला ओके करायचं आहे. त्यानंतर सबमिट करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल आणि ते डिक्लेरेशन क्लिक करा आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. तुमचा अर्ज यशस्वीपणे साठवण्यात आलेला आहे. आपली प्राथमिक निवड झाल्यास आपल्याला योजनेचे आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. म्हणजे तुमचा आता अर्ज सबमिट झालेला आहे आणि त्यानंतर तुमची निवड झाली, त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मेसेज येतो, त्यानंतर तुम्ही कागदपत्रे अपलोड करायची. तुम्हाला आता काही एकही कागदपत्र इथं अपलोड करायचं नाही. आणि ज्यावेळेला या योजनेचे जी काही निवड होईल आणि कागदपत्र काय काय लागणार आहेत, काय काय अपलोड करायचे, कसे अपलोड करायचे, तो व्हिडिओ आमच्या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण तुम्हाला त्यावेळेला कसं अपलोड करायचं आणि मोबाईलमधून सुद्धा कसे अपलोड करायचं आम्ही त्या संदर्भात तुम्हाला सांगणारच आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अर्जाची पावती ही अर्ज करण्याच्या अंतिम तारखेनंतर आपल्याला डाउनलोड करण्यात येईल. म्हणजे तुमची जी काही आता ही फॉर्म भरलेली पावती आहे ती तुम्हाला सव्वीस सप्टेंबर ही लास्ट तारीख आहे. सव्वीस सप्टेंबर नंतर तुम्हाला ती डाउनलोड करता येईल असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर बंद करा याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला बंद करा केल्यानंतर तुम्ही परत डॅशबोर्ड येतो, तुमचं जे काही डॅशबोर्ड आहे त्याच्यावर येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बघा दिसेल वैयक्तिक माहिती आणि केलेले अर्ज. केलेले अर्जावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा अर्ज केला आहे तो तुम्हाला इथे दिसेल. तुम्हाला जो काही यात बदल करायचा असेल तर तुम्ही तो बदल करा याच्यावरती क्लिक करून तुम्ही तो बदल करून घेऊ शकता. आपल्याला काही बदल करायचा नाही त्यामुळे आपण हे करतो. तुम्ही जो काही अर्ज भरलेला आहे तो तुम्हाला सबमिट झालेला आहे. सव्वीस सप्टेंबर नंतर तुम्हाला त्याची प्रत निघणार आहे. या याच्या पुढच्या अपडेट्स तुम्हाला मिळण्यासाठी किंवा यापुढे काय या योजनेत बदल होणार असतील किंवा यामध्ये काय डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे त्याची ज्यावेळेला वेळोवेळी माहिती येईल ती वेळोवेळी माहिती आम्हाला तुम्हाला आम्ही या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच देऊ. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवरती जाऊन व्हिजिट देऊ शकता. आम्ही सर्व प्रकारचे व्हिडिओ बनवले आहेत. मतदान कार्ड कसं बनवायचं, रेशन कार्ड कसं ऑनलाईन काढायचं, सर्व प्रकारचे व्हिडिओ बनवले आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता. चॅनलला एकदा व्हिजिट द्या आणि त्यानंतर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपण नंतर परत भेटू. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.